मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आजच्या या युगामध्ये शेतजमिनीच्या चालू व्यवहाराची माहिती असणे आवश्यक आहे. चालू व्यवहाराची माहिती कोणत्या पद्धतीने पाहावयाचे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रत्येक नोंदी आज ऑनलाईन पद्धतीने केल्या जात आहे. विशिष्ट नोंदी वेगवेगळ्या पोर्टलवरती नोंद केले जातात. त्या पोर्टलमधलाच एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असलेला पोर्टल म्हणजे आपली चावडी. आपली चावडी या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेती संबंधित असलेल्या चालू व्यवहारांची माहिती मिळते. त्याचबरोबर गावातील इतर फेरफार जे काही आहेत चालू त्याबद्दलची माहिती या आपली चावडी या संकेतस्थळावरून शेतकऱ्यांना माहिती उपलब्ध होतो. नेमकं आपली चावडीच्या माध्यमातून फेरफारांची माहिती आपण शेतकऱ्याने तलाठी कार्यालयाला सादर केलेल्या कागदपत्राची नोंद झालेली आहे की नाही याबद्दलची माहिती या पोर्टलच्या माध्यमातून पाहावयास मिळतो. ऑनलाईन पद्धतीने आपली चालू व्यवहार आणि फेरफारबद्दलची माहिती कशा पद्धतीने पाहायची याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पुढे घेतोय. परंतु आपली चावडीच्या माध्यमातून ज्यावेळी एखाद्या शेतजमिनीची विक्री होतो, विक्री झाल्यानंतरनं तलाठी यांनी सात बारा उतारावर नोंद करण्या अगोदरच आपली चावडी या पोर्टलवरती सदरची माहिती अपलोड केली जाते अथवा नोंद केली जाते. आपली चावडी या पोर्टलवर नोंद केल्यापासून ते पुढील पंधरा दिवसापर्यंत सदर धरलेल्या नोंदीबाबत एखाद्या दुसऱ्या शेतकऱ्यांचा नसल्यास अथवा आक्षेप असल्यास सदरची माहिती आपण तलाठी यांच्यामार्फत या फेरफारबद्दल तक्रार करू शकतो. आपली चावडी या पोर्टलवरती शेतकऱ्यांचा एखाद्या बँकचा बोजा चढवणे असेल अथवा आपण boja kami करण्यासाठी दिलेलं जे काही नोंदी असेल हे असेल आणि शेतजमिनीचे खरेदी विक्रीची नोंद असेल, शेती संबंधित जे काही उतार्यावर माहिती येईल त्या सर्व माहितीची प्रथमतः याच पोर्टलवरती सर्व माहिती प-, प्रसिद्धी केलं जातं. प्रसिद्धी केल्यानंतरनं विशिष्ट कालावधीमध्ये त्या धरलेल्या नोंदीवर दुसऱ्या शेतकऱ्यानेही काही अडचण तक्रार असल्यास आपण तलाठी यांच्याकडे ही माहिती देऊ शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण नेमकं आपली चावडी ओपन केल्यानंतरनं कशा पद्धतीने आपल्या गावातील चालू फेरफार आणि जमिनीचे चालू व्यवहार आणि गावातील इतर फेरफारांची माहिती कशा पद्धतीने पाहायचं ह्याबद्दलची माहिती देतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपली चावडीचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यावर क्लिक करून रिडायरेक्ट तुम्ही त्या संकेतस्थळावर जाऊन व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रकारे तुम्ही आपली चावडी या पोर्टलवर जाऊन आपल्या शेतजमिनीची माहिती पाहू शकता. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करू.
मित्रांनो, प्रथमतः आपल्या क्रोममध्ये डिजिटल सातबारा dot Mahabhumi dot G O V dot in aapli chawdi slash home index, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. डायरेक्ट तुम्ही या पेजवर रिडायरेक्ट व्हाल. या ठिकाणी आल्यानंतर महाराष्ट्र शासन महसूल विभाग आपली चावडी हा संकेतस्थळ तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपण तीन पद्धतीने आपल्या शेतजमिनीचा चालू व्यवहार आणि चालू नोंदी धरलेल्या फेरफारांची माहिती पाहता येतं. एक तर सात बारा फेरफार, मालमत्ता प्रपत्रक फेरफार आणि मोजणी नोटीस या तिन्ही कॅटेगरीमध्ये वेगवेगळे जे नोंदी घेतलेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण सध्या तरी शेतजमिनीच्या फेरफार संदर्भात या ठिकाणी पाहतोय. प्रथमतः आपल्याला जिल्हा निवडावा लागेल, त्यानंतर तालुका निवडावा लागेल आणि सर्वात शेवटी गावाचं नाव निवडून खाली असलेला हा कॅप्चर या ठिकाणी टाईप करून आपली चावडी पहा या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. अशा पद्धतीचा होमपेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी सातबारा विषयी असं दाखवेल, या ठिकाणी जिल्हा दाखवेल, या ठिकाणी आपला तालुका आणि आपलं गावचं नाव दाखवेल. यामध्ये हरकत कालावधी, चालू फेरफार नोटीस आणि गावातील प्रलंबित फेरफाराची माहिती या ठिकाणी तुम्हाला दर्शवतं ते. आणि या ठिकाणी नोटीस पण आपल्यास दिसून येतो की फेरफार नोंदी संबंधी हरकत घेणे बाबतचा अंतिम दिनांक फेरफार क्रमांक निहाय दाखवलेला आहे. सदर दिनांकापूर्वी फेरफार संबंधित हरकत असल्यास ती संबंधित गावच्या तलाठी कार्यालयास पोच करणे आवश्यक आहे. कोणत्याही इतर वरिष्ठ कार्यालयात सादर सदर तक्रार हरकतीच्या दिनांकापर्यंत पाठवल्यास तिचा विचार केला जाणार नाही, याची कृपया नोंद घ्या. या फेरफारमध्ये एखादा नोंदी आपल्या शेतजमिनीसंबंधी असल्यास त्याचा प्रथम तक्रार तलाठी कार्यालय याच ठिकाणी तुम्हाला करावायचा आहे. त्या पुढील जो म्हणजे तहसीलदार कार्यालय आहे अथवा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी तुम्ही तक्रार करू शकत नाही. प्रथमतः तुम्हाला तलाठी कार्यालय येथेच या फेरफार नोंदीबाबत तुम्हाला तक्रार करावायचा आहे, तरच या गोष्टींची नोंद घेतली जाणार आहे, अशी सूचना या ठिकाणीही तुम्हाला स्पष्टपणे दिसून येत आहे. आता यामध्ये टोटल या ठिकाणी तुमचा फेरफार क्रमांक दाखवला जात आहे आणि या ठिकाणी तुमचा शेतजमिनीचा गट क्रमांक दाखवला जातो. या कालावधीमध्ये किती शेतजमिनींचे फेरफार नोंद धरलेले आहेत या संदर्भात दाखवलं जात आहे. आणि फेरफारचा प्रकार कोणता आहे पहा. जमिनीची खरेदी आहे, खरेदी खरेदी boja kami karane आहे, बोजा आणि आदेशांची दुरुस्ती करणे आहे. कुठले पण गावातल्या आपल्या गावातील जेवढे काही बावीस दिवसांच्या कालावधीमध्ये जेवढे काही नोंदी तलाठी कार्यालय येथे प्राप्त होतील त्या सर्व नोंदींची माहिती या आपली चावडी या पोर्टलवरती प्रसिद्ध केलं जातं. यामध्ये तुम्ही एखादा बोजा चढवणे अथवा कमी करण्यासाठी जर माहिती तलाठी कार्यालयात सादर केला असल्यास या ठिकाणी ते तुम्हाला पाहता येणार आहे. आता गट नंबर तीनशे दहाचा मी पाहतोय, ची फेरफारबद्दल माहिती पाहावायची आहे. पुढील ऑप्शनमध्ये पहा, या या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर त्या गटासंबंधित अथवा त्या गटावर धरलेली नोंदीबाबतचा जो नोटीस आहे तो तुम्हाला डाउनलोड होऊन डिस्प्ले होईल. त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकता, आपण दिलेली माहिती तीच माहिती या ठिकाणी प्रसिद्ध केली आहे की नाही. तर शेतकरी मित्रांनो नक्की शेअर करा. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.